खरं तर आजकाल अशी वेळ आली आहे की आपण एक दिवस न जेवता राहू शकतो, पण मोबाईल हातात न घेता आपल्याला अर्धा दिवसही राहणार नाही. याच मोबाईलचं व्यसन लहान मुलांमध्ये बघायला मिळते आणि म्हणूनच पुण्यातल्या एका समाजानं अतिशय स्तुत्य असा निर्णय घेतलेला आहे. बघूया एक रिपोर्ट.
15 वर्षाखालील मुलांच्या हातात मोबाईल नको, बोहरा समाजाच्या धर्मगुरूंचं फर्मान. मोबाईलच्या विळख्यातून मुलांना वाचवण्यासाठी निर्णय. अन्न, वस्त्र, निवारा आणि मोबाईल आपल्या प्रत्येकाच्या आयुष्याचा अविभाज्य भाग बनलेत. अगदी लहान मुलंही मोबाईलच्या व्यसनातून सुटलेली नाहीत. या मुलांकडून जेवताना मोबाईल, घरी असताना मोबाईल, अगदी झोपतानाही मोबाईलचा वापर होतो. यामुळे ना मुलांना बाहेर जाऊन खेळण्यात रस राहिलाय, ना पुस्तक हातात घेऊन शिकण्यात. हीच गंभीर बाब लक्षात घेऊन पुढच्या पिढीला नीट वळण लावण्यासाठी दाऊदी बोहरा समाजाच्या धर्मगुरूंनी 15 वर्षांखालील मुलांच्या हाती मोबाईल देऊ नका असं फरमान काढलंय. त्यांनी मुंबईत झालेल्या व्याख्यानात या संदर्भात सूचना दिल्या.
आमचा सय्यदनाने परवा नालासोपारा जे प्रवचन केलं त्यात असा निर्णय घेतला की 15 वर्षाखालील जी मुलं आहेत ते मोबाईलचा भरपूर वापर करतात आणि स्क्रीन टाइम जास्त आहे आणि ते अभ्यासाच्या व्यतिरिक्त बाकीच्या गोष्टी बघतात. तर सय्यदनाने असा निर्णय घेतला आहे की लहान मुलांना मोबाईलपासून वर्जित करावं आणि त्यांना स्क्रीन टाइम कमी करावा. मला असं वाटतं की हा जो निर्णय हा आमच्या समाजापुरता नाही राहिला पाहिजे, दुसऱ्या समाजाने पण त्याचं अनुकरण करायला पाहिजे, कारण हे शेवटी हा जो निर्णय हे मुलांच्या भवितव्यासाठीच चांगला निर्णय घेतलेला आहे.
बोहरा धर्मगुरूंची ही माहिती पालकांनी आपल्या मुलांना सांगितली. याचा परिणाम पुण्यात बोहरी आळीत दिसू लागलाय.
लहान मुलांनी विरोध नाही केला, ऑलरेडी त्यांनी welcome केलेला आहे आणि ते दुसऱ्या ऍक्टिव्हिटीज करायला आता सुरुवात केली आहे त्यांनी. आणि आम्ही तर मुलांना म्हणतच होतो की मोबाईल कमी करा, पण आता सरांनी सांगितलं म्हणून आम्ही ते मुलांनी फॉलो करायला सांगितलं, चालू केलेलं आहे आणि हे निर्णय आम्ही welcome करतोय.
मोबाईलच्या वापरामुळे लहान मुलांचे डोळे आणि मेंदूवर परिणाम होतोच, पण पुढे जाऊन मुलांच्या मानसिक जडणघडणीवरही दुष्परिणाम होतोय. याबाबत अनेक सर्वेक्षणं आणि अभ्यासही झाले. 15 वर्षापर्यंतच्या मुलांच्या शारीरिक मानसिक वाढीसाठी इतर बाबींवर लक्ष केंद्रित करायचं असेल तर त्यांना मोबाईलपासून लांब ठेवणं अत्यावश्यक असल्याचं मानसोपचार तज्ज्ञही सांगतात.
बेसिकली असं आहे की जो लहान वय म्हणजे 13 वर्षाच्या खाली असं आपण जेव्हा म्हणतो तर या वयामध्ये मुलांना मोबाईलच्या एक्सपोजरमुळे त्यांचं सेन्सरी आणि मोटर डेव्हलपमेंटवरती कॉम्प्रोमाइज केलं जातं. त्या AI tools, मोबाईलचे जे ॲक्टिव्हिटी ब्रेनला जी असते त्याच्यामुळे त्या मुलांचं डेव्हलपमेंटवरती फरक पडतो, कारण त्याची क्रिएटिव्ह थिंकिंग आणि त्याचं स्पॉन्टेनिटी या दोन्ही डिसिजन मेकिंग या सगळ्या गोष्टींवरती कॉम्प्रोमाइज होतो. आणि तिसरं महत्वाचं म्हणायला गेलो तर तो जास्त वेळचा एक्सपोजर मोबाईलला, त्याच्याने डोळ्यांना, मेंदूला इतकं जास्त ओव्हर स्टिम्युलेशन मिळतो की त्याच्याने मुलांचं नॉर्मल वागणं होऊन हायपर ऍक्टिव्हिटी दिसून येत आहे मुलांना.
मोबाईल, इंटरनेट हे माणसांच्या सोयीसाठी आणि आयुष्य सोपं करण्यासाठी म्हणून जन्माला आले. मात्र याच मोबाईलनं आपल्या संपूर्ण आयुष्यावर आता ताबा मिळवलाय. अगदी आजी आजोबांपासून रांगणाऱ्या बाळापर्यंत सगळ्यांना मोबाईलनं खिळवून ठेवलंय. मात्र हाच मोबाईल आज अनेक शारीरिक, मानसिक आजारांना प्रत्यक्ष अप्रत्यक्ष निमंत्रण देतोय. हेच ओळखून आता ऑस्ट्रेलिया, स्वीडन सारख्या प्रगत देशांनीही मोबाईल वापराबाबत काही नियम आखून दिले. त्यामुळे बोहरा समाजाच्या निर्णयाचं अनुकरण सर्वच मुलांच्या भविष्यासाठी फायद्याचं ठरेल. निलेश खरमरेसह ब्युरो रिपोर्ट, Zee 24 तास, पुणे.